पुण्यातील कल्याणीनगरमध्ये शनिवारी मध्यरात्री भरधाव पोर्श कारने दुचाकीला धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील दोघांचा मृत्यू झाला. त्यात तरुण तरुणीचा समावेश आहे. दोघेही पेशाने अभियंते होते. धक्कादायक बाब म्हणजे आरोपी मुलगा अल्पवयीन असून तो एका पबमधून मद्यपान करून बाहेर पडल्याचा सीसीटीव्ही फुटेज समोर आला आहे. अल्पवयीन मुलाला मद्य विकणारा पब राज्य उत्पादन शुल्क विभागाने सील केला आहे. पबच्या मालकाला आणि व्यवस्थापकाला अटक करण्यात आली आहे. बांधकाम व्यावसायिक असलेले विशाल अग्रवाल यांच्या आरोपी मुलाने अपघातापूर्वी पबमध्ये दीड तास मद्यपान केलं होतं. त्यावर त्याने अठ्ठेचाळीस हजार रुपये खर्च केले. या पबमध्ये आरोपी मद्यपान करत असल्याचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलं आहे.
बरोबर आहे. Operative order operative order Juvenile Justice Board कडून आता प्राप्त झालेली आहे. आमची जी ॲडल्ट ट्रीट करायची जी ऍप्लिकेशन होती, जे प्रथम दिवशी दफ्तरी दाखल करण्यात आली होती, ते आज उघडण्यात आलेली आहे. त्यामध्ये दुसऱ्या पार्टीला से देण्यासाठी चोवीस तारीखची डेट देण्यात आलेली आहे. आमची जे सेकंड ऍप्लिकेशन होती की जोपर्यंत हे ॲडल्टचे हे होत नाही तोपर्यंत त्यांना ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात आली, त्यामध्ये पण आम्हाला फेवरेबल ऑर्डर प्राप्त झालेली आहे. त्यांना चौदा दिवसासाठी ऑब्झर्वेशन होममध्ये पाठवण्यात आलेली आहे. नक्कीच पोलिसांची जी भूमिका होती त्यांना त्यांना विंडिकेट झालेली आहे, आम्हाला यश मिळालेली आहे. रिटन ऑर्डर, डिटेल ऑर्डर प्राप्त झालेली नाही. ते पूर्ण ऑर्डर वाचल्यानंतर आपल्याला डिटेल टिप्पणी त्याबद्दल करता.